भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा नुकतंच The Order of the Republic of Trinidad and Tobago या पुरस्काराने सन्मान करण्यात आला. त्रिनिदाद आणि टोबॅगो या देशातील हा सर्वोच्च नागरी सन्मान असून पंतप्रधान मोदी हे पहिले परदेशस्थ व्यक्ती आहेत ज्यांचा या पुरस्काराने सन्मान करण्यात आलाय. हा सन्मान स्वीकारताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कृतज्ञता व्यक्त केलीच, पण त्याचबरोबर काही अत्यंत महत्त्वाच्या गोष्टींवर त्यांनी भाष्य केलं. यावेळी आपले मनोगत व्यक्त करताना ते म्हणाले की त्रिनिदाद आणि टोबॅगो या देशांमध्ये असलेल्या भारतीयांचं जीवन म्हणजे शौर्याची गोष्ट आहे. आपल्या पूर्वजांनी इथे जे भोगलं त्यामुळे खचून जाणं अगदी स्वाभाविक होतं, परंतु ते खचले नाही. येणाऱ्या अडचणींवर त्यांनी मात केली आणि समाज जीवनात यशस्वी होऊन दाखवलं. त्रिनिदाद आणि टोबॅगो हा एक द्वीपसमूह देश आहे. दक्षिण अमेरिकेतील उत्तरेकडच्या किनाऱ्याजवळ वसलेल्या या देशाला इतिहास आहे तो वसाहतवादाचा. इंग्रजांच्या आधिपत्याखाली असताना भारतीय कामगार ऊस लागवडीपासून ते भात शेतीपर्यंत अनेक ठिकाणी मजूर म्हणून काम करायचे. परंतु भारतातील हे मजूर इतक्या मोठ्या संख्येने तिथे पोहोचले तरी कसे? या कामगारांना Girmitiya असं का म्हटलं जायचं? जाणून घेऊया आज या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मुकुल आव्हाड आणि कॅमेरावर आहेत अविनाश सूर्यवंशी. MahaMTB मध्ये आपलं स्वागत. दक्षिण अमेरिकेतील त्रिनिदाद आणि टोबॅगो द्वीपसमूहावर आरावाक आणि कॅरिब जमाती राहायच्या. दर्यावर्दी क्रिस्तोफर कोलंबस याने या बेटांचा शोध घेतल्यानंतर हा भाग व्यापारासाठी आणि वसाहतीकरणासाठी खुला झाला. स्पेन इथल्या साम्राज्याने सोळाव्या शतकात या द्वीपसमूहांवर वसाहत निर्माण केली. स्पेन साम्राज्यातील वसाहतवादाच्या वरवंट्याखाली अनेक समुदाय समूळ नष्ट झाले. स्पेन साम्राज्याच्या एन्कोमेंदिया या अन्यायकारी प्रणालीमुळे मोठ्या संख्येने तिथल्या स्थानिकांचं शोषण करण्यात आलं. ही एक अशी अनुदान पद्धत होती जिच्या अंतर्गत स्पॅनिश राजघराण्याकडून तिथल्या राज्यकर्त्यांना खंडणीचे आणि सक्त मजुरी करवून घेण्याचा अधिकार मिळायचा. अठराशे दोन साली त्रिनिदादचं राज्य इंग्रजांच्या आधिपत्याखाली आलं. इंग्रजी व्यापार वर्गाने मोठ्या प्रमाणात त्रिनिदादच्या साखर उद्योगात गुंतवणूक केली. त्या काळात या द्वीपसमूहांवर आफ्रिकेतून गुलामांना आणलं जात असे. मात्र अठराशे अडतीस साली ब्रिटिश शासकांनी गुलामगिरीचा हा कायदा रद्द केला. सरंजामदारांच्या जाचातून आफ्रिकेतील कामगार मुक्त झाले आणि त्यांनी शेतावर काम करण्यास नकार दिला. काम करणाऱ्या मजुरांचा तुटवडा पडला आणि व्यापाऱ्यांवर चांगलीच संक्रांत आली. परंतु व्यापाऱ्यांनी मजूर मिळवण्यासाठी नवीन प्रदेश शोधायला सुरुवात केली. याच काळात भारतावर इंग्रजांचा अंमल हळूहळू वाढत चालला होता. मजुरांची पोकळी भरून काढण्यासाठी या व्यापाऱ्यांनी भारतातील मजूर वर्गाला लक्ष्य केलं. कामाचं आणि पैशाचं आमिष दाखवून या मजुरांसोबत करार केला जायचा. करार या शब्दाला इंग्रजीमध्ये ॲग्रीमेंट असं म्हणतात. ॲग्रीमेंट या शब्दाचा अपभ्रंश Girmitiya असा झाला आणि या कामगारांना Girmitiya असं म्हटलं गेलं.
तीस मे अठराशे पंचेचाळीस साली फेटल रजाक या जहाजावरून पहिल्यांदा त्रिनिदादमध्ये भारतीय मजूर उतरले. कलकत्ता, चेन्नई तसंच मध्य भारतातून हा मजूर वर्ग त्रिनिदाद येथे आला होता. बघता बघता भारतातून त्रिनिदाद येथे येणाऱ्या मजुरांची संख्या काही लाखांवर पोहोचली. भारतीय मजुरांना अत्यंत हालाकीच्या परिस्थितीमध्ये हा प्रवास करावा लागला. प्रवासादरम्यान भारतीयांना अत्यंत निकृष्ट दर्जाचं अन्न दिलं जायचं. प्रतिकूल वातावरणाचा त्यांना सामना करावा लागायचा. काही आठवड्यांच्या विश्रांतीनंतर त्यांना वेगवेगळ्या वसाहतींमध्ये कामाला लावलं जायचं. Girmitiya कामगारांसाठी केला गेलेला करार अत्यंत अन्यायकारी होता. तुटपुंज वेतनावर या मजुरांना पूर्णवेळ सेवा देण्यास भाग पाडलं जायचं. आपापल्या वसाहतींमध्ये जी माणसं किमान दहा वर्ष राहायची त्यांनाच आपल्या देशात परत जायची परवानगी मिळायची. पन्नास वर्षांपेक्षा अधिक काळ तिथल्या भारतीय मजुरांनी अशा असंख्य गोष्टी त्रिनिदाद आणि टोबॅगो या द्वीपसमूहावर सहन केल्या. अठराशे पंच्याहत्तर पासून मोठ्या प्रमाणात इथे धर्मांतर होऊ लागली. वेगवेगळे भारतीय समूहांना लक्ष्य करत धर्मांतराचा डाव आखण्यात आला. विसाव्या शतकाची पहाट उजाडल्यावर टप्प्याटप्प्याने या भूमीमध्ये हा कामगार वर्ग स्थिरावला. एकोणीसशे वीस साली भारतीय मजुरांचं शोषण करणारी Girmitiya पद्धती अखेर बंद झाली. स्थानिक प्रशासनापासून ते व्यापारापर्यंत भारतीयांनी तसंच भारतीय वंशाच्या लोकांनी अनेक ठिकाणी आपल्या कामाची वेगळी छाप सोडली. परंतु दुर्दैवाने तत्कालीन वसाहतींमध्ये वंशभेद, वर्गभेद सुरूच होता. इंग्रजांच्या वर्चस्वामुळे तिथल्या भारतीयांना सातत्याने दुय्यम दर्जा दिला गेला. अखेर एकोणीसशे बासष्ट साली त्रिनिदाद आणि टोबॅगो हा देश स्वतंत्र झाला. लोकशाही प्रणालीची निवड करणाऱ्या या देशाने अनेक स्थित्यंतरं अनुभवली. आज मितीला या देशाचं पंतप्रधान पद कमला सुशीला प्रसाद बिसेसार भूषवत आहेत. या देशाची पहिली महिला पंतप्रधान होण्याचा मान कमला यांनी भूषवला आहे. पुरस्कार सोहळ्यादरम्यान आपले मनोगत व्यक्त करताना पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले की Girmitiya मजुरांची मुलं अशी आता इथल्या भारतीयांची ओळख राहिली नाही. इथली भारतीय वंशाची माणसं ओळखली जातात ती त्यांच्या कर्तृत्वाने आणि त्यांच्या मूल्यांनी. आपण सगळेच भारतीय विचारांचे राजदूत आहात. इंग्रजांच्या वसाहतवादामुळे भारताचं आणि भारतीयांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. भारतीय मजुरांचं झालेलं शोषण हा याच इतिहासातील एक काळा अध्याय म्हणावा लागेल. परंतु भारतीय जनमानस या साऱ्याच्या वर उठून प्रगतीची नवीन शिखरं कशी गाठतो हे या निमित्ताने जगाला पुन्हा एकदा कळलं. भारतीय इतिहासातील हा अपरिचित अध्याय तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.